शेंदूरकर, सार्थक कोलते. चला पटकन मल्ल येतो. युवराज तांबडे इथं युवराज चंदूरकर वरती हात करायचा आहे. Red costume. Samar Sarthak Kolte blue costume. त्यानंतर 44 किलोची पुढची कुस्ती संग्राम कराळे, आदित्य रोकडे. इथे येऊन थांबायचे एका बाजूला. चला 44 किलो मल्ल संग्राम कराळे, आदित्य रोकडे, पटकन येऊन थांबायचंय पुढं. याचं काय नाव आहे?
काय स्कोर आहे? स्कोर काय? जिथे थोडा अलीकडे सरक.
काय नाव?
बस, काय नाही काय नाही, चिकन मग उभं राहा.
संग्राम कराळे का? Okay, red costume. Aditya Rokade आलाय का? वरती हात करायचंय. ब्लू कॉस्ट्युम रे. ब्लू कॉस्ट्युम फक्त खाली घे खांद्यातून. 35 किलोची कुस्ती यानंतरची. हा ठीक आहे.
कॅमेरावाला भाई.
35 किलोची चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर पुढची होणारी कुस्ती प्रणव गोंडा वर्सेस वैभव सरक. वैभव सरक
स्कोर काय दा?
पलीकडे जायचं. 35 किलो पलीकडे उभं राहायचं जाऊन. तुझं काय नाव आहे बाळा?
चला पट पट निघत आहे, पट निघत आहे, पट निघत आहे.
काय नाव आहे? चेंदूरकर.
ए गडबड नाही चिक्या, पॉइंट आहे शांत.
त्यानंतरची नाही नाही, हे पूर्ण करून घेऊन आता, पहिला गट पूर्ण करून आता.